यांचं मी स्वागत करतो आणि या पत्रकार परिषदेत माझ्यासोबत सहभागी कोकण विकासचे सेक्रेटरी राजेंद्र तावडे, माजी उपमहापौर नेते सुभाष काळे, अशोक भोईर, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य सीताराम राणे, परिवहनचे सदस्य विकास पाटील, विष्णू रानडे, संतोष साळुंखे, सर्व या ठिकाणी उपस्थित पत्रकार मित्र, बंधूंनो आणि भगिनींनो, आपला हा कोकण आंबा महोत्सव हा आता हे अठरावं वर्ष आहे आणि अठरा वर्ष सलगपणे कोविडच्या काळात देखील आपण आंबा महोत्सव हा सुरू ठेवला, कारण ही एक चळवळ म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो. ही काही प्रॉफिट मेकिंग महोत्सव नाही, ही एक चळवळ आहे आणि याच्यामध्ये पणन, कृषी विभाग आणि आमच्या संस्था या एकत्रितपणे आम्ही सहभागी असतो. शासनाचा देखील याच्यामध्ये मोठा सहभाग असतो. या वेळचा आंबा महोत्सव हा नेहमीप्रमाणे एक मे ते बारा मे असणार आहे. बरेचसे आपले कार्यक्रम जे आहेत त्याच्या तारखा आपण निश्चित ठेवलेल्या आहेत. जसं रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमाला जी आहे ती आपण आठ जानेवारी न चुकता आठ ते चौदा जानेवारी किंवा नऊ ते पंधरा जानेवारी असते, तसं आपला हा कोकण आंबा महोत्सव साधारणपणे एक मेला महाराष्ट्र दिनाला, कामगार दिनाला आपण सुरू करतो आणि बारा मे पर्यंत असणार आहे. यामध्ये साधारणपणे आंबा आणि कोकणातले पदार्थ याचे जवळजवळ चाळीस स्टॉल असतील. याच्याबरोबर नाविन्य म्हणून आम्ही यावेळेला पाच स्टॉल जे आहे ते मिलेट्सचे ठेवलेले आहेत, कारण मिलेट्सची देखील देशभरामध्ये आणि राज्यामध्ये चळवळ आहे. मिलेट्स मिलेट्स तृणधान्य आणि त्याला देखील खूप चांगली विक्री पण आहे आणि थेट शेतकऱ्यांकडनं जर आपण ठेवलं तर त्याचा फायदा आहे. हे आंबा उत्पादक शेतकरी सर्व कोकणातले असणार आहेत आणि शेतकरी ते ग्राहक अशा प्रकारचा हा आपण मेळा या ठिकाणी आयोजित करतो. आपल्या यावेळच्या दरवर्षी आम्ही एक रिपोर्ट देखील देतो की आंब्याची काय परिस्थिती आहे. जसं महाराष्ट्रामध्ये निरनिराळ्या गोष्टींची परिस्थिती की बाबा भाताचं कसं आहे, कापसाचं कसं आहे, सोयाबीन काय आहे, तसं कोकणातला हा जो आंबा आहे तो त्याची देखील मी या ठिकाणी माहिती देतो आपल्याला. एकूण एक लाख ऐंशी हजार हेक्टर जमिनीवर आंब्याची लागवड केली जाते, एक लाख ऐंशी हजार हेक्टर जमिनीवर. आता तीन वर्षाचा आपल्याला रिपोर्ट पण असला पाहिजे. तर दोन हजार बावीस साली आंब्याचे उत्पन्न जे आहे ते तीन लाख वीस हजार मेट्रिक टन झालं आणि दोनशे साठ कोटींची विक्री ही भारतभर आणि मुंबईत झाली. शंभर कोटी रुपयाचा आंबा जो आहे तो निर्यात देखील झाला होता. परंतु दरवर्षी उत्पन्न जे आहे ते घटत गेलं, कारण की अवेळी पाऊस पडतो, ढगाळ वातावरण, यावेळेला ग्रिप्स रोग आणि तुडतुडा कीटकांचा देखील प्रादुर्भाव झाला आहे आणि त्याच्यामुळे हा कमी कमी होतो. त्यामुळे दोन लाख दोन हजार तेवीस साली तीन लाख वीस हजारच्या ऐवजी दोन लाख छप्पन हजार मेट्रिक टन आंबा आला आणि दोन हजार चोवीसला एकदमच निम्म्यावर आला, एक लाख अठ्ठावीस हजार मेट्रिक टन झाला आणि एकशे सव्वीस कोटी रुपयांची आंबा विक्री झाली. बघा, म्हणजे दोन हजार बावीसला दोनशे साठ कोटीची आंब्याची विक्री झाली आणि यावेळेला चोवीसला मागच्या वर्षी एकशे सव्वीस कोटींची विक्री झाली. याही वेळेला जरी आपल्याला शहरामध्ये आंबा दिसत असला, मोठे मोठे गाळे वगैरे, परंतु याही वेळेला तीस टक्केच आंबा जो आहे तो कोकणातल्या आंबा उत्पादक शेतकऱ्याकडे आलेला आहे. आणि त्यामुळे याचं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही सगळे आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून ग्राहकांना अपील करतो की हा शेतकरी आहे, हा आंबा उत्पादक बागायतदार आहे आणि चांगला आंबा पण आपल्याला मिळणार आहे आणि त्याला प्रतिसाद आणि साथ देण्याची गरज आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही लोकांना अपील करतो की आपण या आंबा महोत्सवाला शेतकऱ्यांच्या आंब्याला अवश्य आवर्जून या ठिकाणी खरेदी करायला या, भेट द्या. या आंब्याच्या बरोबर आपण मिलेटचे देखील पाच स्टॉल ठेवलेले आहेत, त्याचाही आपल्याला उपयोग होणार आहे. आणि पाच स्टॉल जे आहेत ते आम्ही बचत गट, महिला बचत गट जो आहे त्याच्याकरता नेहमीच ठेवतो दरवर्षी. पाच स्टॉल जे आहेत ते महिला बचत गटाकरता ठेवले जाणार आहेत. एक मेला साडेचार, चार, साडेचार, चार वाजता आपण याचं उद्घाटन करणार आहोत. उद्घाटन कोण करणार याची नावं आपल्याला दोन दिवसामध्ये आम्ही प्रसिद्धीसाठी पत्रक काढून कळवणार आहोत. पण मी या माध्यमातून लोकांना आवाहन करतो, ठाणेकरांनी खूप मोठा प्रतिसाद सातत्याने दिला. लाखो ठाणेकर आणि आसपासचे देखील नागरिक आणि रहिवासी जे आहेत ते या आंबा महोत्सवाची वाट बघत असतात, कारण एका बाजूला दर्जेदार आंबा मिळेल, किफायतशीर असेल आणि शेतकऱ्याचा आंबा थेट शेतकऱ्याच्या शेतातला आडीतला आंबा जो आहे तो आपल्याला इथे या आंबा महोत्सवात मिळण्याची गॅरंटी आहे. ही विश्वसनीयता असल्यामुळे ठाणेकरांनी याला मोठा दाद दिलेली आहे. तर याही वर्षी आपण या आंबा महोत्सवाला मोठ्या प्रमाणामध्ये भेट द्या आणि याला शेतकऱ्यांना या आंब्या महोत्सवाच्या माध्यमातून एक ताकद द्या असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
सर, दोन हजार तेवीस.